नमस्कार मंडळी, ग्रामविकास विभागामार्फत पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना राबवली जाते. ही योजना केंद्र व राज्य पुरस्कृत असून ही योजना ही बेघर व भूमिहीन गरजू लाभार्थ्यांसाठी आहे. आता ग्रामीण भागामधील घरकुल बांधण्यास जागा नसलेल्या लाभार्थ्यांना पाचशे चौरस फुटांपर्यंत जागा खरेदी करण्यास मान्यता या योजनेमधून दिली जाते. प्रत्यक्ष जागेची किंमत किंवा रुपये पन्नास हजार यापैकी जे कमी असेल तेवढे अर्थसहाय्य या पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेमधून पात्र लाभार्थ्यास केले जाते. शहरी भागामध्ये पाचशे चौरस फुटापर्यंत जागेत स्थानिक प्राधिकरणाच्या बांधकामाच्या नियमावलीनुसार दोन किंवा तीन लाभार्थ्यांच्या संमतीने दोन मजली किंवा तीन मजली इमारत बांधण्यासाठी प्रति लाभार्थी पन्नास हजार रुपयांपर्यंत अर्थसहाय्य केलं जातं. आता ग्रामीण भागात किंवा शहरी भागात या पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आपण कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये अर्ज करणं आवश्यक आहे. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या बेघर व भूमिहीन गरजू बांधवांशी हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना या पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेची योजनेचा लाभ घेता येईल. तसंच आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.